आगामी काळात कर्जतमधील रस्ते खड्डेमुक्त आणि कॉन्क्रीटचे करण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे धोरण असून कर्जतमधील रस्त्यांसाठी 62 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी दिली. कर्जतमधील रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत विविध व्हॉट्सअप ग्रुप आणि नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा उचललाय. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी माध्यमांकडे आपली भूमिका स्पष्ट केली.
गेल्या काही महिन्यापासून कर्जतमधील रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग नागरिकांच्या टीकेच्या रडारवर आहे. कर्जत कल्याण राज्यमार्ग असो की कर्जत मुरबाड रस्ता असो किंवा वाड्या वस्त्यांना जोडणाऱ्या रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाल्याने नागरिक त्रस्त झालेत. सोशल मीडियातून काही व्हॉट्सअप ग्रुपनी याबाबत लोकचळवळ उभी केली. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाने माध्यमांशी संवाद साधत आपली भूमिका स्पष्ट करताना हे आंदोलन जाणीवपूर्वक होत असल्याचे सांगितले.
आता जवळपास सगळ्या रस्त्यावर निधी मंजूर आहे, सगळे वर्क ऑर्डर झालेले आहेत, सगळ्या रस्त्यावर कामं सुरू झालेली आहेत. आणि अशा स्थितीमध्ये आता जे आंदोलन सुरू झाले ना, मग हे चुकीचं वाटतंय मला. हां, जर समजा ह्या रस्त्याचे कामच होणार नसेल, आता कर्जत डोण्याचं खड्डे भरायचं काम सुरू केलं, मग परत आंदोलनाची काही गरज नव्हती. आणि दुसरी गोष्ट, आता जो आपला जो मुरबाडवरून म्हणजे जो दिघी पोर्टला जो जाणारा नॅशनल हायवे आहे, त्याही रस्त्यावर त्या कॉन्ट्रॅक्टरनी कामं सुरू केलेली आहेत. म्हणजे हा जो नॅशनल हायवे डिक्लेअर केलेला आहे, म्हणजे कर्जत तालुक्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि काही नॅशनल हायवेचे कुठल्याच रस्त्यावर काम सुरू नाही असं नाही स्थिती, सगळ्या रस्त्यावर कामं चालू झालेली आहेत. मग असं असताना बरं दुसरी गोष्ट, बांधकामाचं जे काम आहे असं एका दिवसात नाही ना बाबा वर्क ऑर्डर आले आणि 2 दिवसात सगळं काम झालं, त्याला काही वेळ लागणार आहे ना, कारण मॅन्युअली होणार आहे की आणि त्याला पिरियड पण असतो ना एक 6 महिने वर्षाचा, त्याला काही काळ तर जाऊ लागणार आहे. घाई गडबडीत काम केलं तर ते पुन्हा खराब होण्याची शक्यता आहे. आणि असं एवढं असताना मग हे जाणीवपूर्वक जे आंदोलन होतं आहे ना, ते हे चुकीचं आहे. आणि ह्याच्यामध्ये शासनाची बदनामी करणं. आणि दुसरी गोष्ट काय होते की अशा प्रकारे रस्त्यावर आंदोलन केल्यामुळे दोन प्रकारे मेसेज जातो. एक तर शासनाची बदनामी होती आणि इतर तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या लोकांना काय वाटतं की बाबा कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत, वाहनं चालवणं मुश्किल झालेलं आहे आणि त्यामुळं येणारा जो पर्यटक आहे ना तो येई नाही.
मोठ्या प्रमाणात पडणारा पाऊस आणि रस्त्याच्या दुतर्फा झालेले अतिक्रमण हे कर्जत तालुक्यातील रस्त्यांच्या दुरावस्थेचे प्रमुख कारण असल्याचे उपअभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी स्पष्ट केले.
आता कर्जत डोणीच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे आणि जे आंदोलक रस्त्याच्यासाठी ओरडतात की बाबा ह्या रस्त्यात एवढे खड्डे पडले, मग त्यांची पण जबाबदारी आहे ना आपण रस्त्यावर केलेलं अतिक्रमण स्वतःहून काढावं.
डिस्कळमध्ये झालेलं अतिक्रमण असेल, त्या डीमार्टच्या तिथं ते पाम नावाचं हॉटेल आहे, त्याच्या अलीकडे गाळे 4-5 बांधलेले आहेत. अनेक ठिकाणी त्या रस्त्यावर आणि अतिक्रमणामुळे काय होतं की एक तर काय होतं, नैसर्गिक पाण्याचे प्रवाह बंदिस्त होतात आणि सगळं पाणी रस्त्यावर येतं, परिणामी रस्ता खराब होतो. मग जशी जे आंदोलन तुम्ही रस्त्यासाठी करताय, मग तसंच अतिक्रमण करणारं जे आहे ना, अतिक्रमणामुळे दोन गोष्टी होतात. एक तर कसं होतंय की रस्ते खराब होतात, दुसरी गोष्ट अपघात होण्याची दाट शक्यता असते. मग आता तुम्हाला जर सामाजिक बांधील काय, तर ह्या पण गोष्टीमध्ये त्यांनी लक्ष देणे आवश्यक आहे असं मला वाटतंय.
कर्जत आणि खालापूर तालुक्यातील रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी विविध विभागामार्फत 62 कोटी रुपयांची कामे मंजूर झाल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
किती डांबराचं काम केलं तर ते हे होणार नाही. त्याचबरोबर आपण उकरूळमधला, चांदईमधला, मोठे वेनगावमधला आणि इकडं शिरश्यामधला काही भाग असे जे सातत्यानं खराब होणार आहेत ते कॉन्क्रीटनं आपण करणार आहोत. आणि ह्या जवळपास उर्वरित जी लांबी आहे ही आपण डांबरीकरणाने पूर्ण करणार आहोत. म्हणजे MMRDने हे रस्ते केले, रस्ते केल्यानंतर पहिल्याच पावसात खराब झाले आणि त्यांनी एकतर्फे हँडओव्हर केल्या. मी ज्यावेळेला या उपविभागाचा चार्ज घेतल्यानंतर मी MMRDला अगदी खडसळून लिहिलं की बाबा हे असे असे रस्ते तयार केले आणि ते घाई गडबडीत केलेले आहेत आणि ते पहिल्याच पावसात खराब झालेले आहेत, तर तुम्ही आम्हाला दुरुस्तीसाठी 17 कोटी रुपये निधी द्या म्हणून.
कर्जत तालुक्यातील रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी बांधकाम विभागाकडून सुरू असलेले प्रयत्न न जाणून घेता होत असलेले आंदोलन तालुक्याची प्रतिमा मलिन करीत असल्याचे सर्वगौड यांनी सांगितले. आंदोलन करणे हा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे, परंतु वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. आपण निवेदनकर्त्यांना चर्चेसाठी निमंत्रित केले, पण ते आले नाहीत. पण कर्जत तालुक्यातील रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कटिबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
सार्वजनिक बांधकामाचे विभाग हे अतिशय तळमळीनं प्रामाणिकपणे आम्ही काम करतो आहे. तर थोडा ह्या गोष्टीला म्हणजे खड्डेमुक्त रस्ते पूर्ण प्रॉपरली व्हायला एक साधारण 3-4 महिने लागणार आहेत आणि ती पद्धत काम सुरू आहे. एकदम गडबडीत जर काम केलं तर पुन्हा खराब होईल. तर माझ्या आंदोलकांना, कर्जतकरांना विनंती आहे की बाबा तुम्ही एक 2 महिने तरी आम्हाला वेळ द्या की त्या 2 महिन्यानंतर तुम्हाला कुठल्याही रस्त्यावर खड्ड्यातून जावं लागणार नाही.
हा फार्स आहे का आंदोलन करणं?
नाही, खरं म्हणजे त्यांनी जर समजा अधिकारी रिस्पॉन्सिबल जबाबदारी घेत नसतील, अधिकारी भेटत नसतील, अधिकारी जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असतील तर आंदोलकांनी जरूर आंदोलन करावं. जर आम्ही 24 तास दरवाजा उघडा ठेवून जर काम करत असेल तर त्यांनी संवाद साधावा अशी एक माझी भावना आहे. तुम्ही संवाद साधत नाही आणि मग रस्त्यावर आंदोलन करता, मग ह्याचा म्हणजे शासनाची बदनामी होती, परिणामी आमच्यासारख्या तळमळीनं काम करणाऱ्या अधिकाऱ्याची पण विनाकारण बदनामी होती, डिमॉरलाइज होतं.
डिमोरलाइज होता का?
पण मी डिमॉरलाइज होणार नाही पवारजी, कारण कसं आहे, माझं ह्या मातीवर प्रेम आहे. ह्या मातीवर प्रेम असल्यामुळं जरी माझे वैयक्तिक चारित्र्य हनन केलं तर मी डिमॉरलाइज होणार नाही, कारण मी तेवढ्याच तळमळीनं काम करणार, उलट मी ते चॅलेंज घेऊन काम करणार.
पण माझं असं म्हणणं आहे की जे असं आंदोलन केल्यामुळे शासनाची बदनामी होती आणि दुसरी गोष्ट, जे पर्यटक येतात ना, मग ते पर्यटक भयभीत होतात, मग ते येत नाहीत. मध्यंतरी छोटीशी पेपरला पण बातमी होती, बाबा आंदोलन करतात त्यामुळे माथेरानच्या येणाऱ्या पर्यटकांचा जो फ्लो आहे तो कमी झाला. मग ह्या आंदोलकांना जर तालुक्यावर जर प्रेम असेल तर अशा पद्धतीने आंदोलन करू नये त्यांनी.
एकूणच रस्त्यावर पडलेले खड्डे, त्यासाठी उभी राहणारी आंदोलने आणि कर्जत सार्वजनिक बांधकाम विभागाला पडलेला सर्वपक्षीय ठेकेदारांचा विळखा अशा चक्रव्यूहामध्ये कर्जत तालुका सापडलाय. Raigad माझासाठी अजय गायकवाड, karjat.
Bell icon दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.